भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि एकवीस जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार चोवीसची उलटगणतीही सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित करत आहोत. पाहूया या मालिकेतल्या आजच्या भागात पवनमुक्तासनाविषयीची माहिती.
नमस्कार. आज आपण पवनमुक्तासन करूया, ज्याच्याकरता प्राथमिक अवस्था ही पाठीवर आरामदायक झोपण्याची आहे. आसनाकरता डोळे उघडून प्रथम पाय जवळ घ्यावेत, उजवा डावा हात जवळ घ्यावेत. हातांना न दाबता हळूच पाय वरती उचलावे, साधारण बारा चौदा इंच, आणि गुडघ्यामध्ये दुमडायला प्रारंभ, घोटे शिथिल ठेवायचे. सुरुवातीला बोटं एकमेकांमध्ये गुंफून पूर्णपणे गुडघ्याला छातीच्या दिशेला दाबायचं. जमत असल्यास कोपरापासून कोपरापर्यंत जर आपण पकडू शकलो तर ते प्रमाणित पवनमुक्तासन आहे. आणि मानेत जर दुखत नसेल तर हळू डोकं वर उचलावं. हनुवटी दोन्ही गुडघ्याच्या मध्ये जाऊन स्पर्शून राहिली तर फार उत्तम, पण तिथेही कुठल्या प्रकारची जबरदस्ती नाही. जर हनुवटी थोडं दूर राहिलं तरी चालेल. ही पवनमुक्तासनाची अंतिम अवस्था आहे. जेव्हा एखाद्याला कोपरापासून कोपऱ्याला दुबणायला पकडायला जमत नाही तर केवळ हातामध्ये हाताची बोटं गुंफून ते करणार सुलभ पवनमुक्तासन म्हणू शकतो आपण त्याला. किंवा एखाद्याचं पोट जर फार मोठं असेल तर केवळ अलगपणे दोन्ही गुडघ्यांना थोडं अंतर ठेवून पकडता येतं. हे सगळं सुलभ अवस्थानाचा सुलभ पवनमुक्तासनाच्या वेगवेगळ्या या अवस्था असू शकतील. डोळे मिटून चेहरा शिथिल आहे, घोटे शिथिल आहेत, मस्तपैकी पोट आणि मांड्या यांच्यामध्ये श्वासागणिक मसाज मिळतो आहे आणि मन श्वासावर घेऊन जायचं. शरीराला पूर्णपणे शिथिल सोडायला सजग भेदात्मक शिथिलीकरण असं म्हणतात, तर मन श्वासावर ठेवायला प्राणधारणा असं म्हणतात. त्याशिवाय आसन खऱ्या अर्थी आसन नाहीच आहे. पचनशक्ती वाढवायला, आपले बद्धकोष्ठतेसारखे त्रास असतील, पोटाची चरबी कमी करायला, मूत्रपिंडांचं किंवा यकृत, स्वादुपिंड अशा अवयवांचं कार्य सुधारायला हे अतिशय उपयुक्त आसन आहे. आसन सोडत असताना डोळे उघडून नेमकं विरुद्ध प्र दिशेने, म्हणजे प्रथम डोकं जमिनीवर ठेवायचं, हात बाजूला ठेवायचे, पायांना सरळ करायचं बारा चौदा इंच आणि हळूहळू जमिनीवर घ्यावं आणि मग परत हात दूर, पाय दूर आणि डोळे मिटून या आसनाचा आनंद घ्यावा, शिथिल अवस्थेचा आनंद घ्यावा.